नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 21 डिसेंबर आज मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार आहे. आज संध्याकाळी एक माळ या मंत्राचा जप नक्की करा. खास करून विवाहित महिलांसाठी आजचा हा व्हिडिओ आहे किंवा पुरुषांनी हा मंत्राचा जप केला तरी चालतो, परंतु मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी विवाहित महिला व्रत करतात, उपवास करतात, पूजा पाठ करतात आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात. मार्गशीर्ष महिना हा महालक्ष्मीचा महिना मानला जातो. महालक्ष्मीचे पूजन केले जाते. सुख समृद्धीसाठी, भरभराटीसाठी, ऐश्वर्यासाठी आपण प्रार्थना करतो. विवाहित महिलेने हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला तर लक्ष्मी प्रसन्न होते अशी मान्यता आहे. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आज संध्याकाळी जेव्हा आपण देवपूजा करतो, 6:30 किंवा 7 वाजेच्या दरम्यान दिवा अगरबत्ती लावतो, तेव्हाच आपण एक माळ माळ घेऊन या मंत्राचा जप करायचा आहे. महिलांनी केला तर अतिउत्तम, पुरुषांनी केला तरी चालेल. तर हा मंत्र तुम्हाला देवघरासमोर बसून किंवा तुम्ही आज गुरुवारची पूजा मांडणी केली असेल, महालक्ष्मीचे व्रत केले असेल तर त्या पूजेसमोर याचा जप केला तरी चालेल. माळ घ्यायची, सगळ्यात आधी नमस्कार करायचा, प्रार्थना करायची, दिवा अगरबत्ती लावून पूजा करायची आणि मग माळ घेऊन या मंत्राचा जप तुम्हाला एक माळ, संपूर्ण एक माळ करायचा आहे. हा मंत्र काही असा आहे. ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. मित्रांनो, हा विष्णू लक्ष्मी मंत्र आहे. याचा जप तुम्ही नक्की करा. जिथे लक्ष्मी आणि विष्णूची सेवा होते तिथे लक्ष्मी नक्की येते, लक्ष्मी प्रसन्न होते. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.